महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीसाठी अत्यंत चिंताजनक घटना काल घडली. देशाच्या सरकारने देशामध्ये एक असा निर्णय घेतलाय की ज्या निर्णयाचा फायदा संपूर्ण देशात कोणालाही नसला तरी त्या निर्णयाचा फटका उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या 20 भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना बसणार आहे. आणि हा फटका का बसणार आहे किंवा कोणत्या भागामधले भारतीय जनता पार्टीचे किंवा महायुतीचे उमेदवार पराभूत होणार आहेत या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. काल केंद्र सरकारने एक परिपत्रक जारी केले मित्रांनो, आणि ते परिपत्रक आहे कांद्याच्या संदर्भामध्ये. जेव्हा देशामध्ये राज्यामध्ये उन्हाळी कांद्याची आवक सुरू झाली, प्रचंड मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी अगदी घामाचं पाणी करून आपल्या शेतामध्ये कांदा पिकवला आणि हा कांदा आता बाजारात विकावा, याचे चार पैसे येतील आणि या चार पैशातून आपला संसार सुखाचा करावा किंवा जे प्रश्न आपल्या संसारातले आहेत ते सोडवावे या विचाराने शेतकऱ्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्पादित केलेला कांदा बाजारात आणायला सुरुवात केली किंवा आता बाजारात घेऊन जाण्याच्या प्रक्रियेला सुरुवात केली. अशातच केंद्र शासनाचा एक निर्णय पुढे आला. केंद्र शासनानं 31 डिसेंबर 2023ला कांद्यावर जी निर्यात बंदी लावलेली होती ही निर्यात बंदी अनिश्चित काळासाठी कायम ठेवण्याचा निर्णय केंद्र शासनाने घेतला. आता शेतकऱ्यांसाठी किती मोठा भयानक हा निर्णय आहे. एकीकडे केंद्र सरकार शेतकऱ्याला सांगतं की आम्ही हे शेतकऱ्याचं सरकार आहे, आम्ही शेतकऱ्याला 6,000 रुपयाची वर्षाला मदत करतो वगैरे वगैरे, परंतु राज्यातल्या 1 कोटी कांदा उत्पादकांचं सुमारे 3 लाख कोटी एवढं नुकसान राज्याच्या केंद्राच्या सरकारनं केलेलं आहे. मित्रांनो, आपण जाणतात की देशामध्ये आणि जगामध्ये कांद्याला सर्वत्र मागणी आहे. चीन हा कांद्याच्या उत्पादनाच्या बाबतीमध्ये पहिल्या क्रमांकावर असलेला देश आहे, तर भारत हा कांदा उत्पादनामध्ये दुसऱ्या क्रमांकावर असलेला देश आहे. जवळपास भारतामध्ये 250 पेक्षा अधिक काही टन, लाख कोटी टन एवढा कांदा आपल्या देशामध्ये उत्पादित होतो. परंतु हा कांदा आता बाजारामध्ये निर्यात बंदी लावल्यामुळे एवढा स्वस्त होतोय की शेतकऱ्याला उत्पादन खर्च काढणे सुद्धा आज अत्यंत अवघड झालेला आहे. सरकार असं सांगतं की कांद्याला प्रति 1 किलो कांदा उत्पादित करायला शेतकऱ्याला अगदी लागवडीपासून ते काढणीपर्यंतचा आणि मार्केटपर्यंतचा जेवढा म्हणून काही खर्च आहे हा प्रति किलोला 8 रुपये 50 पैसे एवढा खर्च येतो. आणि 8 रुपये 50 पैसे जर एका किलोच्या कांदा उत्पादनाला खर्च येत असेल आणि सरकारने निर्यात बंदी लागू केल्यामुळे आज बाजारात कांदा 800 ते 1000 या भावामध्ये राहत असेल किंवा 8 रुपये ते 10 रुपये किलो या भावामध्ये जर तो शेतकऱ्याला विकावा लागत असेल तर सरकारने ऐन लोकसभा निवडणुकीच्या पुढे राज्यातल्या, महाराष्ट्रातल्या, मी सांगतोय आपल्याला खास करून जवळपास 1 कोटी शेतकऱ्यांचं 3 लाख कोटी रुपयेपेक्षा अधिक मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान केलेलं आहे. एका एका शेतकऱ्याचं हजारो रुपयाचं, लाखो रुपयाचं नुकसान या सरकारच्या निर्णयामुळं झालेलं आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रातला सोयाबीनने पिचलेला शेतकरी कांद्यामध्ये आपल्याला 4 पैसे मिळतील किंवा कांद्याची निर्यात बंदी उठेल आणि ही निर्यात बंदी जर उठली, भारतातला कांदा जगामध्ये इतरत्र गेला तर 4 पैसे चांगले मिळतील ही शेतकऱ्यांची अपेक्षा होती. परंतु ही शेतकऱ्यांची अपेक्षेवर केंद्र शासनानं पूर्णपणानं पाणी टाकलेलं आहे. निर्यात बंदी अनिश्चित काळासाठी पुढे कायम ठेवलेली आहे. राज्यामध्ये महाराष्ट्र हा कांद्याच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकावर असलेलं राज्य आहे. तसं कर्नाटक, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, राजस्थान या भागामध्ये कांदा अधिक पिकतो. पण आपण जर महाराष्ट्राच्या जर उत्पादनाचा विचार केला तर महाराष्ट्रातला नाशिक जिल्हा हा कांद्याच्या उत्पादनामध्ये सर्वात महत्त्वाचा आणि मोठा जिल्हा आहे. एकटा नाशिक जिल्हा जवळपास 40% कांदा उत्पादन, आपल्याला लागणारं कांदा उत्पादन 40% इतक्या प्रमाणामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये करतो. परंतु अशा पद्धतीचा सरकारचा निर्णय म्हणण्यापेक्षा ही सरकारने शेतकऱ्यावर टाकलेली एक मोठी धाड आहे. जशी सोयाबीनवर धाड टाकली आणि 8,000चं 7,000चं सोयाबीन 4-4.25 हजारावर आणून ठेवलं, अशाच पद्धतीनं कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या डोक्यात हा केंद्र शासनानं घातलेला एक मोठा दगड आहे. आणि या दगडाचे परिणाम राज्यामध्ये उद्याच्या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास महाराष्ट्रातल्या 20 जिल्ह्यामध्ये होणार आहेत. 20 जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादन केला जातो. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातले 7 जिल्हे, 8 जिल्हे तर कांदा उत्पादनाच्या बाबतीमध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकावर असलेले जिल्हे आहेत. त्याच्यामध्ये नाशिक नगर, सोलापूर, पुणे, सातारा आणि कोल्हापूर या भागामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये कांद्याचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं. आणि मग विदर्भामध्ये सुद्धा कांद्याचं प्रचंड प्रमाणामध्ये उत्पादन होतं. त्यात धुळे, जळगाव, गोंदिया, अकोला, बुलढाणा, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, वाशिम आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये सुद्धा कांद्याचं उत्पादन होतं. मराठवाड्यातल्या जवळपास सर्वच जिल्ह्यामध्ये कमी अधिक प्रमाणामध्ये कांद्याचं उत्पादन होतं. तर ज्या 20 जिल्ह्यामध्ये तिथल्या भारतीय जनता पार्टीच्या किंवा महायुतीच्या उमेदवाराला या निर्णयाचा फार मोठा फटका बसणार आहे. एकतर सोयाबीन जेव्हा शेतकऱ्याच्या हातामध्ये आलं तेव्हा सरकारने सोयाबीनचे भाव पाडून शेतकऱ्यांची वाताहत करून टाकली आणि त्यानंतर आता दुसरा उन्हाळी कांदा हा जेव्हा बाजारात येतोय तेव्हा कांद्याचे भाव पाडून सरकारने खूप मोठं नुकसान या राज्यातल्या शेतकऱ्यांचं केलेलं आहे. सातत्याने शेतकऱ्यावर घाला घालण्याचं काम, शेतकऱ्याच्या डोक्यात धोंडा घालण्याचं काम, शेतकऱ्याच्या खिशातले पैसे पळवण्याचं काम, शेतकऱ्याचं हक्काचं पदरात जर काही येणार असेल तर अशा नेमक्या वेळेला तो पदर फाडण्याचं काम केंद्राच्या सरकारने केलेलं आहे, मोदी सरकारने केलेलं आहे. आणि राज्य सरकार devendrafadnaviसांचं जे राज्यातलं सरकार आहे या सरकारने सुद्धा शेतकऱ्याच्या उत्पादित मालाला चांगला भाव मिळू दिलेला नाही. याचा मोठा परिणाम उद्याच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि अशा पद्धतीचा निर्णय केंद्र शासनाने जेव्हा काल जाहीर केला केंद्र शासनाच्या विभागाने, तेव्हा विद्वान लोक असं सांगतात की महाराष्ट्रामध्ये महायुतीची अवस्था अत्यंत वाईट उद्याच्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल. मागचे सर्वे काही आले असले त्यांच्या बाजूने 20-22 खासदार निवडून येणार महाराष्ट्रामध्ये, असे जरी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना राष्ट्रवादी युतीचे सर्वे असले तरी कालचा जो निर्णय आहे, कांद्याचा निर्णय, हा कांद्याचा निर्णय या उद्याच्या निवडणुकीमध्ये मोठा वांदा केल्याशिवाय राहणार नाही. आणि डोळ्यात पाणी येणार आहे ते narendramodi यांच्या, devendrafadnavisांच्या किंवा भारतीय जनता पार्टी महायुतीचे जेवढे म्हणून काही उमेदवार आहेत या सर्वांनाच जेव्हा आता निकाल लागेल तेव्हा त्यांना रडावं लागणार आहे. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की 20 जिल्ह्यामध्ये जवळपास 1 कोटी लोक कांदा उत्पादन करतात किंवा 1 कोटी शेतकरी कांद्याचं उत्पादन करतात. 1 कोटी शेतकऱ्यांना फटका देणारा हा निर्णय किंवा मागच्या काळामध्ये सोयाबीनच्या 1.5 कोटी शेतकऱ्यांना फटका देणारा निर्णय, म्हणजे राज्यातल्या जवळपास 2.5 कोटी शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं त्रास देणारे किंवा त्यांचं आर्थिक नुकसान करणारे निर्णय जर केंद्र शासन घेत असेल, राज्य शासन घेत असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातले हे शेतकरी भारतीय जनता पार्टीच्या 20 उमेदवारांना, जवळपास 20 उमेदवारांना आता लोळवतील अशी चिन्ह आता दिसू लागलेली आहेत. आणि कांदा उत्पादक शेतकरी आज अत्यंत नाराज आहे किंवा होळीचा आजचा जो सण आहे, होळीचा जो उत्सव आहे, रंगपंचमीचा जो उत्सव आहे, हा उत्सव शेतकऱ्यांसाठी काही चांगली बातमी घेऊन आलेला उत्सव नाही. शेतकऱ्यांचं नुकसान करणारा, शेतकऱ्यांच्या आर्थिक संपूर्ण नियोजनावर पाणी टाकणारा निर्णय केंद्र शासनाने घेतलेला आहे. केंद्र शासन सातत्यानं शेतकरी विरोधी कायदे करतं, सातत्यानं शेतकऱ्याच्या विरोधात निर्णय घेतं. दीडपट हमीभाव देण्याची घोषणा करणारं मोदींचं हे सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेलं सरकार आहे किंवा या सरकारने शेतकऱ्याचा पूर्णपणे देशातल्या शेतकऱ्यांची वाट लावलेली आहे, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आता विविध राज्यामधून आणि महाराष्ट्रामधून उमटत आहेत. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक, सोलापूर, पुणे आणि सातारा या चार जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याचं उत्पादन झालेलं आहे. शेतकऱ्यांनी आपलं कष्ट, आपली मेहनत पणाला लावून हे हेक्टरी 150 क्विंटलपर्यंतचा माल आपल्या शेतामध्ये पिकवलेला आहे आणि हा सगळा माल किंवा हा सगळा पिकवलेला कांदा आता 7 रुपये 8 रुपये या भावामध्ये शेतकऱ्यांना विकावा लागत आहे. आणि या पडलेल्या भावात जर कांदा विकण्याची वेळ शेतकऱ्यावर आली तर त्याचं तर आर्थिक नुकसान होणारच होणार आहे, परंतु महाराष्ट्राचा आर्थिक गाडा, जो शेतकऱ्यांचा आर्थिक गाडा आहे, हा पूर्णपणे कोसळण्याची शक्यता निर्माण झाली आहे, किंबहुना आता कोसळला आहेच. आणि त्याचा फटका उद्याच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना राष्ट्रवादीची जी युती आहे महाराष्ट्रामधली, या युतीला बसणार आहे. आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे नेते या निर्णयामुळं खूप सावध झालेले आहेत की हा निर्णय, केंद्र शासनाचा जो निर्णय आला, हा निर्णय राज्यातल्या 20 उमेदवारांना फटका देणारा निर्णय आहे. त्यामुळे उद्याच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी कितीही दावा करत असली किंवा त्यांचे राज्यातले नेते कितीही दावा करत असले, कितीही 40+ म्हणत असले, तर महाराष्ट्रामध्ये ही जी संख्या आहे ही संख्या अत्यंत बोटावर मोजण्याइतकी आपल्याला भविष्यामध्ये बघायला मिळेल. आणि या निर्णयाचा जो फायदा विरोधी पक्षाच्या उमेदवारांना होतो आहे, ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना या शासनाच्या, केंद्र शासनाच्या निर्णयाचा उलट फायदाच या निर्णयामुळं होतो आहे. आणि फटका मात्र सत्ताधारी पक्षाच्या जवळपास 20 लोकसभेच्या उमेदवारांना बसतो आहे किंवा बसण्याची शक्यता पूर्णपणे राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. सरकारने हा निर्णय तातडीने मागं घ्यावा आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, शेतकऱ्यांना आधार द्यावा अशी मागणी शेतकरी संघटनांच्याकडनं, कांदा उत्पादक शेतकरी संघाकडनं, कांदा उत्पादक संघटनांच्याकडनं पुढे येत आहे. राज्य शासनाने तातडीने केंद्राकडे तशा पद्धतीची शिफारस करावी आणि केंद्र शासनानं लागू केलेली निर्यात बंदी तातडीने उठवावी अशी मागणी आता राज्यातून पुढे येत आहे. आज इतकंच की एक कांदा भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या 20 उमेदवारांना फटका देण्याच्या पूर्णपणे तयारीत आहे आणि तो फटका बसल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची महाराष्ट्राची स्थिती आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.